शिबिर या ठिकाणी घेतलेलं असून, कारण डोळ्याचे माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात
मामा या की साहेब इकडून या. साहेब इकडे या सगळे या, या दादा या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा.
करत असताना काँग्रेसचं आपल्याला नेहमीच योगदान लाभत असतं. कुठलीही गोष्ट आपल्या गावात जरी अडचण झाली आणि मी फोन केला त्याला तर तो कधीच नाही म्हणत नाही. त्याच्यामुळं येत्या 2 महिन्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहे. मी कधी माईकवर बोलत नाही आणि तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे. फक्त काम करायचं काम माझं चालू असतं. तुम्ही 4 वेळा मला निवडून दिलेलं आहे. त्याचबरोबरीने आता दादाला निवडून द्यायचं काम तुम्ही सगळ्यांनी करायचं आहे आणि हे करत असताना सगळ्यांनी त्याच्या पाठीमागे उभं राहायचं ही तुम्हाला विनंती करतो.
आमचं सगळं काम केलं पाहिजे. आम्ही देणार की आम्ही का नाही देणार?
त्याचबरोबर दिलीपरावजी कांबळे, पिंपोडा बुद्रुकचे सरपंच.
आणि आम्ही त्यांना सहकार्य करणार, त्यांच्यासोबतच राहणार आहे. आमच्या शेजारीच त्यांच्या राहत्यात. आमचे भरपूर पोरं बिरं सगळे तिथंच असतात त्यांच्याकडे. रात्र दिवस तिकडे पोरं असतात. मग आता इथनं पुढं जर त्यांनी करणार आहे त्यांना आम्ही त्यांच्या बरोबरच राहणार आहे आणि त्यांना पाठिंबा देणार.
परत कसं चांगलं होईल याच्यासाठी ते धडपडत असतात. म्हणजे असं काही नाही की बाबा आजच आलोय, आम्ही 8-10 वर्ष झालं त्यांच्याबरोबर काम करतोय आणि अक्षरशः म्हणजे भोरचं असेल, परळीचं असेल, अशा डोंगर विभागामध्ये आम्ही बऱ्यापैकी काम करतो. म्हणजे अर्थार्थी त्यांचा तिथं त्या भागामध्ये काही संबंध नाही, परंतु एक जनतेची सेवा आपल्यातून काहीतरी आपलं एक ऋण फेडावं, त्यांची सेवा आणि त्यांचे आशीर्वाद जर आपल्याला असतील तरच आपण आयुष्यामध्ये यशस्वी होतो. आणि तुम्हाला तर माहिती आहे, आज आता या सातारा तालुक्यामध्ये तसं विचार केला तर फार कमी काळामध्ये आणि फार कष्टातून आदरणीय कांबळे साहेबांनी खूप मोठं आपल्याला म्हणजे घरून भरारी घेतलेली आहे. हा सर्व आपण जे काही जीवनामध्ये जगतो आणि आपल्यातलं काही दान करतो किंवा आपल्या जे काही आपण सर्वसामान्य जनतेची सेवा करतो त्याचं आशीर्वाद असतात. हे जिवंत उदाहरण आहे त्यांच्याबद्दल. आणि इतके दिवस झालं एवढे बाहेर आपण कॅम्प करतोय, काय योगायोगानं ते म्हटले माझ्या इथल्या जनतेसाठी काहीतरी आपण उपक्रम करूया आणि बसल्या बसल्या आमचा विषय झाला आणि ठीक आहे म्हटलं चला इथेही आपण कॅम्प घेऊया. आणि या कल्पनेतून आपण या ठिकाणी आज या परिसरामध्ये हा कॅम्प ठेवलेला आहे. आता ज्यांना मोतीबिंदू नसेल, काहींना लांबचंच कमी दिसतं, जवळचं कमी दिसतं, डोळ्यामध्ये जर नंबर असेल तर डोळ्यांच्या शिरा या मानेपर्यंत असतात. मग जेवढं आपण ओढून ताणून बघतो तेवढं डोकं दुखणे, मान दुखणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळे लाल होणे, हा सगळा प्रकार कशामुळे होतो तर डोळ्यामध्ये नंबर असल्यामुळे होतो. अशा 5 वर्षापासून पुढे सर्वांची डोळ्यांची तपासणी सुद्धा या ठिकाणी आपण मोफत करणार आहे. आता पूर्वी आपण कसं बोलायचो, 40, शक्यतो 40 वर्षानंतर चष्मा लागायचा, चष्मा लागला 40 लागली, 40 लागली अशी जुनी म्हण होती. आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. 5 वर्षाच्या मुलांना चेक केलं तर बऱ्याच मुलांना आता डोळ्यामध्ये नंबर आहे. पूर्वी एका गावामध्ये 2-3 पेशंटला तर मोतीबिंदूचे सापडायचे, आता जवळजवळ 15, 20, 25, 50, 50 पेशंट एका ठिकाणी सापडतात. हा सगळा प्रकार कशामुळे झाला असेल हो? प्रत्येक घरामध्ये आता सरासरी बघा आपण सर्वे केला तर प्रत्येक घरामध्ये एक तरी बीपी किंवा शुगरचा पेशंट सापडायला लागला. हा सगळा प्रकार कशामुळे झाला? सगळं रासायनिक खत आणि हायब्रिड खातोय आपण. कोणतंच पीक औषध मारल्याशिवाय येतंय का? साधी मेथीची भाजी घ्या तुम्ही, एक हात औषध दिला तर ती पण व्यवस्थित येत नाही. म्हणजे रासायनिक खतामुळे, हायब्रिडच्या प्रमाणामुळे सगळ्याच आजारांचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यातली त्या डोळ्यांचं पर्सेंटेज जास्त आहे. आणि आपल्या शरीराचा अतिशय महत्वाचा अवयव काय आहे? डोळे. डोळे असतील तरच आपण हे सुंदर जग बघू शकतो. नेमकं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, म्हणून आपल्या शरीराचा अतिशय महत्वाचा अवयव असल्यामुळं हा आपण उपक्रम या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आपण डोळे बाहेर तपासायला जायचं म्हटलं 150-200 रुपये नुसते डोळे तपासायला जातात. जाणं येणं वेगळं. आता तुम्ही जवळ आहे म्हणून ठीक आहे, परंतु लांबच्या गावाला जाणं येणं वेगळं. चष्मा बनवायचा म्हटलं की जसे नंबर असतात 1000 1,500-1,500 रुपये चष्म्याच्या किमती आहेत. मग जसे नंबर असतील तसे तोही चष्मा लगेच मिळत नाही, तो बनवायला दिल्यानंतर परत दुसऱ्या वेळेला जावं लागतं. म्हणजे नुसत्या डोळ्यांची जरी आपल्याला तपासणी आणि चष्मा जरी लागला तरी 1,500 ते 2,000 रुपये जातात. मग ही सर्व सेवा आदरणीय कामेशजी कांबळे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला मोफत मध्ये दिली जाणार आहे. म्हणजे एवढं मोठं पवित्र काम या ठिकाणी या कॅम्पच्या माध्यमातून होणार आहे. फक्त आता सर्वांना विनंती अशी आहे, इथं काय होतं, आपण मशीनमध्ये चेक केल्यानंतर तुम्ही मुद्दाम डोळे कोण चमकवतं, कोण डोळे बंद करतं, कोण हलवतं, त्याच्यात नंबर रिडिंग दाखवतं. इथं तुम्हाला दिसलं तरच नंबर दिला जाणार आहे. तुम्ही जरी खोटं आता फुकट मिळतंय म्हटलं की कोण म्हणणार नाही मला दिसत नाही, मला नको, असं होणार नाही. कारण इथं तुम्हाला रिडिंग दिलं जाणार आहे, तुम्हाला तोंडाने सांगावंच लागणार आहे दिसतंय का नाही. त्यामुळं कोणी नाराज व्हायचं नाही. ज्यांना नंबर खरा लागला असेल त्यांनी चष्मा घ्यायचा, त्यांनीच तो वापरायचा. आता ज्यांना नंबर चष्म्याचा लागला असेल तोही वापरला पाहिजे. आता बऱ्याच जणांनी चष्मे चेक केलेले, नंबर घेतलेले असतात. इथं आम्ही विचारलं ना बा डोळे चेक केलेत का, केले, चष्मा घेतलाय का, घेतलाय, केवढ्याचा, कोण म्हणतं हजाराचा घेतलाय, कोण म्हणतं 1200चा घेतलाय. चष्मा कुठे, तर म्हणे लाज वाटते म्हणून चष्मा वापरत नाही. मग चष्मा घेऊन सुद्धा काही उपयोग होत नाही. तुम्हाला जर तुमच्या डोळ्यांची नजर 1.5 ते 2 वर्ष एक चष्मा व्यवस्थित ठेवणार आहे, तुम्हाला जर भविष्यामध्ये मोतीबिंदू नको असेल तर तुम्हाला न लाजता चष्मा लागलेला वापरणं गरजेचं आहे. सुरुवातीला चष्मा घातल्यानंतर ज्यांना बायफोकल नंबर असतात लांबचे जवळचे, चष्मा घातला की पायामध्ये खड्डा वाटतो, चढ वाटतं, एक 8, 15, 20 दिवस किंवा जास्त नंबर असेल तर एक महिनाभर तसं होईल. म्हणून चष्म्याची सवय लावा आणि चष्मा कसा वापरायचा ते समजून घ्या. तुम्हाला चष्मा देतो, तुम्ही न वापरता काहीतरी खालीवर की मग म्हणणार चष्मा खराब आहे. हे चष्मे जे आहेत ते 1000-1,500च्या पुढच्या किमतीचे चष्मे. तुम्हाला हे चष्मे कशा पद्धतीने ते 2 मिनिटांमध्ये दाखवतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.